आणि अंत्ययात्रेमध्ये मी स्वतः होतो, मान्य प्रकाश आंबेडकरजी पण तिथे उपस्थित होते, आम्ही दोघे जण तिथे होतो. आणि त्या दिवशी तो जो मान्यवर कांशीराम साहेबांनी सर्वात आधी युती करण्याचा प्रयत्न केला, प्रयत्नच नाही केला, तर या प्रकाश आंबेडकर साहेबांना म्हटलं होतं की महाराष्ट्र के सी एम बन सकते हो आप यदि हम साथ में आए.
तर आपण आज या दोनशे सातवा या शौर्य दिनानिमित्त आपण सर्वांनी या ठिकाणी शपथ घेतलं पाहिजे. आपण जर पहिलं काय करणार असेल या देशातून हा ईव्हीएम उखडून फेकू आणि या देशाला आपण एक खऱ्या अर्थाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेले आहे आणि या संविधानामध्ये one man one value, one vote one value याचा आपण एक आदर्श राखू एवढं सांगेन आणि पुन्हा एकदा सर्वांना शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी भीमा कोरेगाव येथील शौर्य शौर्य दिन या ठिकाणी आलेलो आहे. दोनशे सातवा शौर्य दिन आहे. बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अ, या ठिकाणी उ- उपस्थित आहेत. तसेच डोंगरे साहेब, सुनील डोंगरे साहेब अ, या ठिकाणी उप- उपस्थित आहेत. तसेच डॉक्टर हुलगेश चलवादी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. चार वेळा बहुजन समाज पार्टीची सत्ता युपी मध्ये होती. सर, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी शौर्य दिनासाठी अ, या ठिकाणी आलेले आहे? महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडत आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की सर्वप्रथम मी या देशाचाच नव्हे तर जागतिक वर्ष जे नवीन वर्ष आहे या वर्षाचा मी आजच्या दिवसाचा शुभेच्छा देतो. आणि तसेच आज शौर्य दिन, शौर्य दिनाचे दोनशे सातवा दिवस म्हणजे वर्धापन दिन आहे, तर त्याचाही मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मी सांगू इच्छितो की जे काय देशामध्ये घडलेलं आहे आणि घडत आहे आणि महाराष्ट्रामध्ये घडत आहे हे फक्त ईव्हीएम मुळे घडत आहे. कारण हा ईव्हीएम मुळे या देशाचं संविधान अडचणीत आलेलं आहे आणि या देशात भारत देश देखील या ईव्हीएम मुळे अडचणीत आलेले आहे. आज आमचा नारा असा आहे, ईव्हीएम हटाओ भारत देश बचाओ. म्हणून आजच्या दिवशी मी तमाम सर्व भीम अनुयायांना सांगू इच्छितो, आपण सर्वांनी पहिली जर लढाई कुठल्या हातात घेतलं पाहिजे तर हे ईव्हीएम हटवण्याचा घेतलं पाहिजे. आणि आपला समाज हा फार मोठा समाज आहे आणि लढवय्ये समाज आहे आणि आपल्यामध्ये ते लढवईच्या शौर्याचा हे प्रतीक आहे. म्हणून मी आजच्या दिवशी, कारण की मी प्रत्येक वेळी बोलत असतो की आपण या ठिकाणून ऊर्जा घेऊन जातो, पण ऊर्जा घेऊन गेलं आणि आपण सर्व एक होतो, परंतु आपल्या ऊर्जा जर कोण संपवण्याचं काम करत असेल या मनुवादी विचाराचे लोक हा ईव्हीएम वापरून आपलं मनोबळ खच्चीकरण करतात. तर आपण आज या दोनशे सातवा या शौर्य दिनानिमित्त आपण सर्वांनी या ठिकाणी शपथ घेतलं पाहिजे आपण जर पहिलं काय करणार असेल या देशातून हा ईव्हीएम उखडून फेकू आणि या देशाला आपण एक खऱ्या अर्थाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेले आहे आणि या संविधानामध्ये one man one value, one vote one value याचा आपण एक आदर्श राखू एवढं सांगेन आणि पुन्हा एकदा सर्वांना शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी ॲडव्होकेट सुनील डोंगरेजी जे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की आत्ता चौदा डिसेंबरला आपण बहुजन समाज पार्टीतर्फे संपूर्ण देशभरात आंदोलन केले, निदर्शने केले, काय त्याचं कारण होतं आणि कशा प्रकारे तो निदर्शन करण्यात आलं आणि त्याला कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळाला?
धन्यवाद. सर्वप्रथम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हिंदी बोलू, आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देशवासियांना नाही तर संपूर्ण विश्वातील जनतेला या नवीन वर्षाचं मी शुभारंभ झालेला आहे त्याच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. सोबतच आज दिवस फार महत्वाचा आहे. आमच्या पूर्वजांनी फार मोठा इतिहास घडवलेला होता. पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार लोकांना कापून टाकणे आणि एक इतिहास घडवणे आणि संपूर्ण व्यवस्थेला नष्ट करणे हा फार मोठा इतिहास या देशाचा आहे. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही अशा महापुरुषाचे वंशज आहोत. सोबतच आज मला असं वाटतंय की पुणेकरांसाठी आणि या देशांसाठी, देशाच्या संपूर्ण महिलांसाठी फार मोठा दिवस आहे की आजच्या दिवशी महात्मा ज्योतिबाजी फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शाळा सुरू केलेली होती आणि त्याच्यामुळे आज आम्ही सगळे लोक इथं शिक्षण घेऊ शकलेलो आहोत. आपण मला प्रश्न केला की आम्ही जे आता धरणे प्रदर्शन केले तर तो कशासाठी होता. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की या देशामध्ये जिथून डेमोक्रेसी चालतं, ज्याला आपण पार्लमेंट म्हणतो, राज्यसभा आणि लोकसभा हे दोन वेगवेगळे सदन आहे. त्या सदनामध्ये या देशाचे माननीय गृहमंत्री माननीय अमित शहाजी डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाला एक फॅशन समजून बाबासाहेबांना वारंवार वारंवार बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या प्रती असे काही गोष्टी उच्चारण करतात जेणेकरून असं वाटतं की त्यांच्या पोटामध्ये फार मोठा द्वेष आहे बाबासाहेबांच्या प्रती. हे बोलताना असं वाटलं होतं की त्यांची स्लिप ऑफ टंग असेल, त्यांची जीभ इकडे तिकडे झाली असेल, कदाचित दुसऱ्या दिवशी किंवा माननीय प्रधानमंत्रीजी त्यांच्यावर कुठेतरी बोलतील. पण फार वाईट वाटलं की त्यांचं संभाषण झाल्यानंतर प्रधानमंत्री साहेबांनी पण त्यांची पाठराखण केली. एवढंच नाही, ते पुन्हा प्रेसला जेव्हा गेले अमित शहाजी तेव्हा पण त्यांच्याबद्दल त्यांना खंत नव्हती. म्हणजे हे डेलिबरेटली आणि जाणून बुजून बोललं गेलेलं होतं. आणि या त्यांच्या शब्दाच्या विरोधात, कारण बाबासाहेबांनी एवढी उंची या देशामध्ये कोणाचीच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हे खपून घेणार नाही असं परम आदरणीय बहनजींनी जेव्हा आमच्या समोर फेकून सांगितलं की नहीं, अब हम पूरे भारत देश के अंदर इस चीज का हम लोग प्रोटेस्ट करते हैं, निषेध करते हैं. आणि म्हणून आम्ही संपूर्ण देशामध्ये बहिणजीच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केले आणि संपूर्ण देशामध्ये प्रत्येक ठिकाणी जेवढे जिल्हे आहेत या देशामधले प्रत्येक जिल्ह्यावर बहुजन समाज पार्टीने हे धरणा प्रदर्शन केलं आणि आम्ही आमचा निषेध नोंदवलेला आहे. पण निषेध नोंदवून होत नाही सर. साहेबांनी सांगितलं साऱ्या गोष्टीची जड काय आहे, समस्याची जड ईव्हीएम आहे. जे एवढं मोठं या देशाला लोकतंत्र बाबासाहेबांनी दिलं, संविधान दिलं, पण त्या संविधानचे धज्जे का बरं कसे उडून राहिले तुम्हाला माहित आहे. ईव्हीएमच्या माध्यमातून आमच्या समाजाला विकत घेऊन आमच्या समाजाची क्रयशक्ती त्यांना त्यांची एक किंमत लावून या देशातले मनुवादी लोक हे करू इच्छितात. पण आज या ठिकाणी जिथे आपण आलो आहे या ठिकाणी आमच्या बुद्धिजीवी लोकांनी, आमच्या समस्त बहुजन समाजाच्या लोकांनी आज विचार करण्याची गरज आहे. किंमत कोणाची लावली जाते? किंमत लावली जाते जनावरांची, आणि आम्ही जनावर नाही आहे. या देशामध्ये गुलामीतून उपटून टाकण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आम्हाला हे प्रूव्ह करायचं आहे की ज्या प्रकारे मनुवादी लोक आमची किंमत लावतात, आज आमच्या पाचशे लोकांनी या देशातली संपूर्ण व्यवस्था उपटून टाकली होती. आज असे पाचशे नाही तर पाच करोड लोक आमच्या सोबत आहे. आज इथं लाखोच्या संख्येने आमचे लोक इथं आले आहे. आज सर्वांनी एक शपथ घातली पाहिजे या आमच्या पाचशे पूर्वजांच्या समोर की ज्या प्रकारे तुम्ही लढली लढाई, आज आज ही लढाई आम्हाला लढायची आहे आणि लढायची लढायचीच नाही तर आम्हाला जिंकायची आहे. आणि आपण जर सगळे एक झालो तर आम्ही ही लढाई जिंकू शकतो. मला हेच संकल्प आज या दिवशी इथे घ्यायचा आहे आणि संपूर्ण देशवासींना हा संकल्प घ्यायला पाहिजे अशी मी अपील करतो आपल्या माध्यमातून.
सध्या वन वोट सध्या वन वोट वन इलेक्शनचं वारं वाहते. सरकारला असं वाटतं की ते वन वोट वन इलेक्शन लागू करावं, त्याविषयी पक्षाची काय भूमिका आहे आणि परभणीमध्ये आपण कशा प्रकारे स्टँड घेतला, तिथे गेले होते का नाही, काय झालं त्या ठिकाणी?
बघा, आमचे आमच्या नेत्या परमादरणीय बहिणजी आहेत और आणि बहिणजींनी आपल्या ट्विट आणि आपल्या पीसीच्या द्वारे already one nation one election वर यावर सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याच्या त्यात तो कॉन्सेप्ट एवढा मोठा आहे की फार कमी वेळात मी तुम्हाला समजावू शकत नाही. आणि आमची पार्टी, आमची म्हणजे आपली सगळ्यांची पार्टी बहुजन समाज पार्टी एक डिसिप्लिन आणि प्रोटोकॉल वाली पार्टी आहे. म्हणून वन नेशन वन इलेक्शन वर जे परमादरणीय बहिणजीची भूमिका आहे त्या भूमिकेसोबत मी आहो. दुसरे दुसरा प्रश्न जो तुम्ही केलेला आहे परभणी, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की परभणीमध्ये पाच दिवसापासून आम्ही त्या त्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून होतो. ज्या दिवशी ही गोष्ट घडली त्याच दिवशी आमचं डेप्युटेशन कलेक्टरला जाऊन आणि एसपी ला जाऊन भेटलं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुठल्या नेत्यांमध्ये एवढी तडप नाही, एवढी ऊर्जा नाही आहे. आज घटना घडली आणि दुसऱ्या दिवशी बहिणजींनी ट्विट करून पीसी घेऊन सांगितलं या गोष्टीची आम्ही भर्सना करतो आणि असं या देश या देशामध्ये व्हायला नको, याची संपूर्ण सखोल अशी चौकशी व्हायला पाहिजे, असं सक्त म्हणजे निर्देश होऊन पीएमला आणि गृहमंत्र्यांना सांगितलं. हे तुम्हाला या प्रेसच्या माध्यमातून किंवा तुम्हाला ट्विटच्या माध्यमातून कळलं असेल. सोबतच जेव्हा सूर्यवंशीजीची ती हत्या आहे, ती हत्या झाली तर त्या दिवशी त्या सूर्यवंशी साहेबांच्या फ्युनरलमध्ये मी स्वतः तिथे हजर होतो. मी त्यांच्या आप्तसंबंधी अशी त्यांच्या आईशी, त्यांच्या संपूर्ण आप्त मंडळीशी मी भेटलो आणि अंत्ययात्रेमध्ये मी स्वतः होतो. मान्य प्रकाश आंबेडकरजी पण तिथे उपस्थित होते. आम्ही दोघे जण तिथे होतो आणि त्या दिवशी तो जो जनसैलाब, मला एक कळत नाही, बरं झालं तुम्ही मला प्रश्न केला, मी तुमच्या माध्यमातून ही गोष्ट संपूर्ण देशवासियांच्या समोर ठेवल्या जाते. जेव्हा बाबासाहेबांच्या संविधानाची प्रतिकृती तोडण्यात आली तिथे फक्त एका समाजानं आंदोलन केलं, तो फक्त बौद्ध समाज. कधी कधी मला असे वाटते की या व्यवस्थेचे खरे मानकरी किंवा या व्यवस्थेचा खरा फायदा का फक्त बौद्धांनाच मिळतोय? बौद्ध तर एक पर्सेंट सुद्धा नाही देशामध्ये. अरे बाबासाहेबांनी लिखित संविधानाची जर अवहेलना या देशामध्ये होत आहे तर संपूर्ण समाजाची, संपूर्ण बहुजन समाजच नव्हे तर सर्वजन समाजाची हे ड्युटी होती की त्यांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं आणि याचा निषेध करून या प्रकारची गोष्ट या देशामध्ये पुन्हा होणार नाही अशा प्रकारचं कृत्य व्हायला पाहिजे होतं, पण ते नाही झालं. ही विडंबना आहे आणि म्हणून कदाचित तुम्ही आम्ही पुन्हा पुन्हा इथे येतो आहे नतमस्तक व्हायला सिद्धनाकांना, नागवंशीयांना की नाही, ही लढाई तुम्ही लढली, यानंतर सुद्धा तुमचे वंशजच लढणार, दुसरा लढू शकत नाही, म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मी अपील करू इच्छितो तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, तुमचे लोकप्रिय चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून, की कदाचित तुम्ही या गोष्टीला, या मेसेजला एवढं पर्क्युलेट करा की या देशातली संपूर्ण जनता, या देशातली संपूर्ण आंबेडकरी जनता, फुलेंना मानणारी, शाहूंना मानणारी, छत्रपती शिवाजीरायांना मानणारी ही जनता एक झाली पाहिजे आणि ही व्यवस्था उकरून पाडण्यासाठी संघटित होऊन त्यांनी हा लढा लढला पाहिजे.
प्रकाशजी आंबेडकर यांचं आपण नाव काढलं आता, तर मला एक एक विचारावंसं वाटतं की तुम्ही युती करण्याचा प्रयत्न केला होता, जर का तुमची युती झाली असती तर विधानसभेचं चित्र वेगळं दिसून आलं असतं, तर याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला तुम्हाला सांगायचं आहे, मान्यवर कांशीराम साहेबांनी सर्वात आधी युती करण्याचा प्रयत्न केला, प्रयत्नच नाही केला तर या प्रकाश आंबेडकर साहेबांना म्हटलं होतं की महाराष्ट्र के सीएम बन सकते हो आप यदि हम साथ में आए. पण ही विडंबना आहे नेत्यांची. मान्यवर साहेब तर सोबत आलेत, आम्ही लढवलं, पण त्याच वेळेस यांच्या करणी आणि कथनीमध्ये एवढा फरक आहे की त्यांनी त्याच वेळेस दुसरीकडे आपले कॅन्डिडेट्स उभे करून मान्यवर साहेबांसोबतची युती खतम केली होती. पण यावेळेस आम्हाला वाटलं की कदाचित नेत्यांना समजलं असेल की समाज विघटित नाही झाला पाहिजे, पण सगळं व्यर्थ आहे. सगळ्यांची इच्छा, या देशातल्या संपूर्ण लोकांची इच्छा असल्यावर सुद्धा काही होऊ शकत नाही जोपर्यंत त्यांची इच्छा नसेल.
धन्यवाद, खूप खूप आभार.
थोडक्यातच घ्या.